एकत्रित कुटुंबामध्ये किरकोळ क्षुल्लक कारणावरून नवरा बायकोचं भांडण होणे. एकत्रित कुटुंब पद्धती असते, त्यात क्षुल्लक कारणावरून नवरा बायकोची भांडणं होणे, मुलीचे मुलाचे भांडण होणे, सुनेचे इत्यादी राग आल्यामुळे भांडण होते. मुलाचं, मुलीचं, सुनाचं, नवरा बायकोचं, सगळ्यांचं एकामेकांचा राग आल्यामुळे त्यांची भांडणं होतात. त्यामुळे कुटुंब विभक्त होतं, दुसरीकडे राहायला जातात, विभक्त होतं ती. हां, माणसा माणसामध्ये दोघांचं भांडण होणे, राग आल्यामुळे मारामाऱ्या होणे, राग आला की एकामेकाची मारामाऱ्या होतात, खून होतो, खून करतात, अपघात व इतर घटना घडतात. हे राग आला, संताप आला की माणूस रागाच्या भरात जोरात गाडी चालवतो, कोणातरी उडवतो, अपघात करतो. भांडणं झाले, राग आला, हातात चाकू दिसला समोर, चाकू उचलायचा, पाड तिची खुपसून टाकायचा, जा, नंतर आयुष्यभर जेलमध्ये. दोन्ही देशांच्या दरम्यान, हिंदुस्थान पाकिस्तान उदाहरणार्थ, दोन्ही देशाच्या दरम्यान क्षुल्लक किरकोळ कारणामुळे राग आणणे, ह्याला पण राग आणायचा आणि त्याला पण राग आणायचा, त्यामुळे युद्ध, महायुद्ध, दंगल, कत्तल, हत्या होणे. त्याच्यामुळं युद्ध, महायुद्ध, दंगल, कत्तल, एकामेकाची हत्या करणे इत्यादी वाईट कर्म सर्वनाश करणे, असं सगळं सर्वनाश करतात. तसेच मानवास राग आल्यामुळे, राग आल्यामुळे काय करतात, वेली, वृक्ष, वनस्पती यांची वृक्षतोड करतात. पशु, पक्षी, प्राणी यांची कत्तल, बळी, हत्या होणे व त्यामधून सर्वनाश करणे इत्यादी प्रकारे राग आणण्याचं कार्य करीत आहे. माणसाला राग आला की ते झाडं तोडते, वनस्पती तोडते, वृक्ष वेली तोडतोय, पशु पक्षी प्राणी यांची हत्या करते, त्यांच्या देवापुढं बळी देते, कोंबड्याचा बळी, बकऱ्याचा बळी, हे सगळं त्यांचं चाललं आहे. हा.